काय मागवलं आज ॲमेझॉनवरनं?
माईक
अरे काय माईक
कसं वाटतंय?
आता खोलल्याशिवाय का कसं वाटतंय वरूनच.
थांबा एक मिनिट. कसा आवाज येतोय टाटाटा? कसं आहे हो? थांबा.
ह्या कंपनीत कामाला होतो मी ॲमेझॉनमध्ये लॉकडाऊनमध्ये.
हो ना. हां, कसं म्हणते?
आता आवाज क्लिअर येईल ना?
हां, कसं आहे? वाव,
डिजिटल आहे तो.
कसं आहे बाई?
चार्जिंग किती राहिला किती नाही ते सगळं सांगतंय.
हा ना, दोन माईक आणि हे काय, हे पिन आहे मोबाईल लावायचे ना.
आता आवाज स्पष्ट स्पष्ट येईल ना? अगोदर आवाज एवढा क्लिअर येत नव्हता व्हिडिओमध्ये.
कसं आहे? मला काय वाटलं माहिती आहे का, जास्त चुटकावायचा असा.
चिटकवायचा नाही तो.
हां, ते नाही का असा. हे बघा कसं आहे.
हा, त्याला ऑन ऑफ असतंय, ते चालू करावं लागेल.
हां, आहे आहे. आणि ह्याच्यात काय अजून
दुसरं काय असेल, पिन असते त्याला.
चार्जर असेल हो.
चार्जरची पिन किंवा मग आयफोनला जोडायची पिन एक असेल त्याच्यात. बरोबर आहे, आयफोनची एक पिन आहे.
हे बघा, दोन्हीची दोन पिन आहेत, दोन ह्याला लावायला. एकत्रच आहे का कसे काय माहिती.
एका वेळेस वन टाईम दोन चार्जिंग होईल.
थांबा खोलते. तसलंच हे पिन असते तसे नाही हो, हे वेगळेच आहे. हे बघा, एवढं माईक आले. हे आयफोनची पिन आहे ना, आणि हे
बघू आता आयफोन घेतल्यावर.
अशा प्रकारे माईक येतात. छान आहे ना?
आता वापरल्यावर कळेल.
टेस्ट करून बघायची.
टेस्ट आता व्हिडिओ काढू ना 5-10 मिनटात एखादा.
आवाज दणदणीत येईल आता. आता कुठला पण आवाज येईल.
येऊ दे, येऊ दे.
किती पण लांबचा.
हां.
असं डोक्यात जरा विचार मोर्चा पण करत जावा.
हां हां.
किती पण लांबचा आवाज येईल.
हां.
म्हणजे 2-4 किलोमीटरचा.
2-4 किलोमीटरचा नाही, 30 फुटाची रेंज आहे, 30 मीटरची त्याच्यात.
किलोमीटर
2-3 किलोमीटर म्हणजे काय? आता तू गावाला गेल्यावर मग तिथनं आवाज यायचा का इकडे? तसं नसतं.
2-4 किलोमीटर नसतं का पण?
ह्यालाच म्हणायचं कमी मेंदूचे. 2-3 किलोमीटर आहे का कुठं तर अस्तित्वात आलं आहे का ते? अजून पण नाही 2-3 किलोमीटरवरनं माईकचा आवाज येणारा.
मग कसं असतो? 2-3 किलोमीटरच असतं. आता आपण कुठल्या गावाला गेला किती मीटरवर जातो? 2-3 किलोमीटर.
हे बाया गप, तुझ्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे महामूर्खाचं काम आहे जरा.
नाही का 2-4 किलोमीटर? तुम्ही गावाला जा.
ते काय मोबाईल आहे का? ही माईक वेगळा, मोबाईल वेगळा. त्यामुळे शिकवायचं असतं, थोडंफार अभ्यास करायचा.
मी अभ्यास केला असता तर आज मध्ये तिथं असते हो. तुम्ही जाऊ दे बरं.
बरोबर आहे.
मग
ठीक आहे, थांब, चेक करू आपण आता.
करायचं का?
कर.